आऊत करी हो आऊत करी, आऊत करी हो आऊत करी, चिलमित गांजा भरीन तलब काही जाईच ना. अहो चिलमित गांजा भरीन तलब काही जाईच ना. आली रे हरी ना आली रे हरी, एक दीड हातावरीन कोरडी काही गिळच ना. एक दीड हातावरीन कोरडी काही गिळच ना. आला राग न आला राग, लागला बायकोच्या माग हिला काय हानीच ना. अहो लागला बायकोच्या माग हिला काय हानीच ना. हाणली बुकी हो केली मुकी, थोडी राहिली दुखदुखी जीव काही जाईच ना. थोडी राहिली दुखदुखी जीव काही जाईच ना. आऊत करी हो आऊत करी, चिलमित गांजा भरीन तलब काही जाईच ना. चिलमित गांजा भरीन तलब काही जाईच ना. नगर जिल्ह्याची नार गेली भिंगर उतरून पार. आली नगर जिल्ह्याची नार ग गेली भिंगर उतरून पार. बाजी बंदाला गोंडे नारीच्यान, बाजी बंदाला गोंडे, नाकाला नथनी शोभे मुलीच्यान गल्लावर जुबा लोंबे. अहो नाकाला नथनी शोभे नारीच्यान गल्लावर जुबा लोंबे. आली नगर जिल्ह्याची नार ग गेली भिंगर उतरून पार. आली नगर जिल्ह्याची नार ग गेली भिंगर उतरून पार. बाजी बंदाला गोंडे मुलीच्यान, बाजी बंदाला गोंडे, नाकाला नथनी शोभे नारीच्यान गल्लावर जुबा लोंबे. अग नाकाला नथनी शोभे मुलीच्यान गल्लावर जुबा लोंबे. एवढा ना जंगी भवऱ्यानीन बाजार बाई झाला ग लाल, आणि बाजार ग झाला लाल. सचिनच माझ्या बाळान घेऊन देते दादा रे चाल. सचिन तू माझ्या रे बाळान घेऊन देते दादा चाल. एवढ्या ना जंगी भवऱ्यानीन साराच बाजार दाटलाय, आणि साराच बाजार दाटला. सचिनच माझं बाळण भास ग मामाच्या बोटालाय. भासना मामाच्या बोटाला न भास ग मामाच्या बोटालाय.
एवढं ना लाड एवढं ना लाड क्याच्या ना हाती ना हाती ग येड का झुंज तुई अन हाती ग येड का झुंज तू बाळा कवती क पायान मामा रे बुरुंज येंग तुई दादा रे कवती क पायान मामा रे बुरुंज येंग तू. बायना लाड क्याच्याच हातीन येड काच कोणी दिलाय आणि येड काच कोणी दिला बाळा कवती क पायान मामा रे बुरुंज येंगलाय बाळा रे कवती क पायान मामा रे बुरुंज येंगलाय. बाय त्या लाडक्याच्या हाती आणि येडकाच कुणी दिलाय बायना कवती क पायान मामा रे बुरुंज येंगलाय मामाना बुरुंज येंगला रे मामाना बुरुंज येंगला. गायन ह्याच खिल्ला गरीच्या तिच्या दुधाला गोडाई आणि तिच्या का दुधाला गोडाई बाय ते वसरीला तांब्यान मामग भाषाची लढाई अगं त्या वसरीला तांब्यान मामग भाषाची लढाई. बाय त्या शाल्याच्या पदरीन बांधी त्याच तिळ गुळ अन बांधी ते ना तिळ गुळ जुजुम पल्या रे बाळां जातू बये नीला मूळ कवती क्या माझ्या रे दादां जातू बये नीला मूळ. बाय त्या शाल्याच्या पदरीन भाकर बांधी ते दुनंती अन भाकर बांधी ते दुनंती अगं त्या मैनाच्या गाव जायन करते रागूची विनंती मैना मैनाच्या गावा जायन करते रागूची विनंती. तोड्या ग पैंजणाचा आवाज माझ्या कानी तोड्या ग पैंजणाचा आवाज माझ्या कानी सचिन बाळाचीच राणी ना देती सासऱ्याला पाणी सचिन बाळाची गराणी ना देती सासऱ्याला पाणी. बाई तोड्या पैंजणाचा ना नाद चालला दोहीचा अग चालला दोहीचा नाद चालला दोहीचा मैना मप्पलीच बाई नवाडा झाडी ती गाईचा अग झाडी ती गाईचा नवाडा झाडी ती गाईचा. बाई रागो ग मैना दोन्ही गातील शाळेत गातील शाळीत दोन्ही गातील शाळीत, राघूच्या हाती पाटी ग मैना चालली खेळत. राघूच्या हाती बाई पाटी ग मैना चालली खेळत. बैल राघू ग मैना दोन्ही आंब्याच्या शेंड्याला, आंब्याच्या शेंड्याला दोन्ही आंब्याच्या शेंड्याला. राघू ग तुडी कळ्यान मैना गुंफीती गोंड्याला. राघू ग तोडी कळ्यान मैना गुंफीती गोंड्याला. मुंबईवाला कलैनीवालाय बिनभाड्याच्या खोलीमंदी गेला, ढेकन पिशानी याडा केलाय. सुटलाय मुंबईचा वारा न धोतराचा गोळ सोडिलाय ग. सुटलाय मुंबईचा वारा न धोतराचा गोळ सोडिलाय. मुंबईवाला कलैनीवालाय बिनभाड्याच्या खोलीमंदी गेलाय, ढेकन पिशानी याडा केलाय. अन सुटलाय मुंबईचा वारा न धोतराचा गोळ सोडिलाय ग. सुटलाय मुंबईचा वारा न धोतराचा गोळ सोडिला.